हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आज आहे नाईन्टीन्थ ऑगस्ट आणि आज आहे स्पेशल दिवस, म्हणजेच rakshabandhan. तर आज आपण rakshabandhan सेलिब्रेट करणार आहोत. माझ्या बहिणी आलेल्या आहेत, तर दाखवतो तुम्हाला मी आजचा ब्लॉग. त्यासाठी शूट करतोय मी. तर चला, काय काय होतं दिवसभर बघू आपण. ठीक आहे.
तर मित्रांनो, नांदगावला आलेलो आहे थोडासा बाजार करायला. हे बघा आमचं नांदगाव. नमस्कार मित्रांनो, बाजार घेतलेला आहे आपण, आता चाललेलो आहे घरी गाडीवरती. आमचा हेवी ड्रायव्हर आहे गाडी चालवायला आणि मी मागं बसलेलो आहे. तर चला आता घरी जाऊन भेटतो. वातावरण बघा तुम्ही माझ्या मागं, ते बघा किती मस्त वातावरण आहे आमचं. फक्त रस्ता खराब आहे, त्यामुळे आवाज पण माझा जरा येत असेल तुम्हाला. गरम खूप होतंय आज, पण पाऊस येईल. काल पाऊस झालेला आमच्याकडे.
हे बघा मित्रांनो, कसा पावसाचं वातावरण झालेलं आहे आमच्याकडे. बाप रे बाप, खूप पाऊस येणार आहे असं वाटतंय. कसं वातावरण आहे मित्रांनो, एक नंबर. हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे आज, पाऊस येईल असं वाटतंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं rakshabandhan झालेलं आहे. हे बघा, राख्या बिख्या बांधलेल्या आहेत सगळ्या. या माझ्या बहिणी आहे, ही मोठी बहीण आहे आणि ह्या दोन लहान बहिणी आहे. तर